नमस्कार, आजची रेसिपी आहे टुंडल्याची भाजी. हे बघा, एक पावशेर टुंडले घेतलेले आहे मी, दोन कांदे, एक टमाटर, कोथिंबीर आणि खो एवढा खोबऱ्याचा खीस, लसूण जिरा अद्रकचा पेस्ट, हे सामग्री घेतलेली आहे. आता या टुंडलेला धुवून स्वच्छ पॉटमध्ये काढलेला आहे. आता याला कापून घ्यायचं. तोंडला घेतलेला आहे, याला असं कापून घेतलेलं आहे. हे बघा, छान मसाले तुंडले, साधे तुंडले, आपल्याला जसं पाहिजे तसे टुंडले बनते. याची भाजी एकच नंबर, काहीतरी वेगळं. कसं काय रोज आपण भाजीपाला, वांग्याची भाजी, बटाट्याची भाजी हे रोजच खातो. कधी कधी हे टुंडल्याची भाजी बनवून बघायची आणि खा खाऊन बघायची. आपण याचप्रमाणे आपण सगळे टुंडले कापून घ्यायचे. हे बघा, टुंडले कापून झालेले आहे. दोन कांदे घेतले होते ते पण कापले आपण. आता बघा, तेल झालेले आहे गरम, त्यामध्ये एक चम्मच जिरं घातलेलं आहे. जिरं फुलू द्यायचं, तर फुललेलं आहे जिरं. त्यामध्ये हे दोन कांदे, कांदा लालसर होऊदेपर्यंत त्याला हलवत राहायचं. लसूण जिरा अद्रकचा पेस्ट हे घातलेला आहे, यासोबतच हे होऊ द्यायचं. तीन चार मिरची घातलेली आहे, त्याला पण यासोबत होऊ द्यायचं. जे टुंडले आपण कापून घेतलेले आहे हे घालत आहे. यानंतर हे टुंडले नरम झाल्याच्या नंतर याला मस्त असं हलवत राहायचं नरम होईपर्यंत. त्यानंतर मसाले नंतर घालायचे. हलवतच राहायचं, नाहीतर हे जळून जायचं, भाजायचं भीती वाटते. म्हणताना याला हलवत राहिलं तर छान दोन्ही इकडून शिजून येते, नाहीतर अर्धवट एकीकडून भाजल्यावानी होते आणि एकीकडून कच्चंच राहते. म्हणताना त्याला असं हलवत राहायचं. तोंडली झालेली आहे, आता मसाले घालूया. हे खोबरा खीस घातलेला आहे थोडा, एक चम्मच गरम मसाला घालत आहे, कलरसाठी हळद घालत आहे, धने पावडर एक चम्मच हलवून घेतलेला आहे. तर यामध्ये लाल मिरचीचं पावडर घालत आहे, तिखट घातलेलं आहे. याला पण मस्त असं तेलामध्ये हलवून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालत आहे.
यामध्ये पाणी घातलं एक गिलास, कोथिंबीर घातलेली आहे. मला असं मस्त छान कलर आलेला आहे बघा. मी हे लाल मिरची पावडर घातलेला आहे, हे कश काश्मीरी मिरचीचं पावडर घातलेलं आहे, यामुळे जास्तीच लाल कलर आला आणि फिक्कं असते ते. तर मी दोन चमच घातले. तुम्ही घरचं मिरचीचं पावडर असेल तर एकच चमच घालायचं. छान भाजी झालेली आहे मस्त. पॉटमध्ये काढणार आहे. एक उकळी येऊ द्यायची, मग पॉटमध्ये काढायची. याला कवर करून ठेवत आहे दोन मिनटं, कारण तेलामध्ये टुंडले उदेले त्यामुळे जास्त शिजायची गरज नाही आहे. मस्त झालेली आहे, कलर पण आलेला आहे. हे छान झाली कमी मसाल्यामध्ये भाजी. आता याला पॉटमध्ये काढत आहे. असं डिश तयार झालेली आहे बघा, भाजी मस्त झालेली आहे, कलर पण आला, टेस्टी आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.